Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त नागसेन हायस्कूल प्रभाग क्रमनगर व लुंबिनी नगर चौफळ येथे वही, पेन, शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्यावेळी मुख्य अतिथी म्हणून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या आई भारतीताई निवृत्ती सदावर्ते उपस्थित होत्या व शाळेचे मुख्याध्यापक सर मॅडम बोम बडेवार, कल्याण मामा आठवले, विलास वाळीकर, संदीप वाठोडे, मिथुन वाघमारे, अभय आकाश सूर्यवंशी, परमेश्वर गाडे, प्रतीक बाबर, बुद्धभूषण आठवले, दिनेश नितीन भेरजे, विशाल गर्जे, किरण पारदे, अतिशराजे भोसले व समस्त मित्र परिवार, महिला मंडळ, भीम आर्मी नांदेड जिल्हा टीम उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.